पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अठरा मार्च रोजी सकाळी साडेपाचच्या सुमारास एन एच अठ्ठेचाळीस जुना मुंबई पुणे महामार्गावर वावंडळवाडी गावासमोर आसरेवाडी नदीच्या ब्रिजच्या पुढे खालापूर पोलीस ठाणे हद्दीत अपघात झाला आहे. यात दुचाकीवरील विलास नारायण धावडे यांचा मृत्यू झाला आहे. यातील मोटरसायकल क्रमांक टी एस शून्य आठ ई पी अठ्ठेचाळीस त्र्याण्णवरील चालक विलास नारायण धावडे वय छप्पन्न, राहणार जांभूळपाडा शिवेपाली हे पनवेलवरून खालापूर बाजूकडे जात होते. वावंडळवाडी गावाजवळ आसरेवाडी नदीच्या ब्रिजच्या पुढे आल्यानंतर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यांचे वाहन रस्त्याच्या बाजूला जाऊन पडल्याने या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. त्यांना खाजगी ॲम्ब्युलन्सने चौक ग्रामीण रुग्णालय येथे पुढील कार्यवाहीकरता दाखल करण्यात आले. या अपघातस्थळी खालापूर पोलीस ठाण्याचे स्टाफ, महामार्ग पोलीस अंमलदार हे हजर असून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे.